आज या ठिकाणी उद्योगांना पुरस्कार मिळालेला आहे. मराठी चित्रपटची अभिनेत्री Sonali Kulkarni मॅडम या ठिकाणी काय भावना व्यक्त करणार आहे, जे उद्योजक आहे त्यांना आज तुमच्या हस्ते?
वेगवेगळ्या अ, क्षेत्रात करणारे आपल्या विदर्भातील अ, उद्योजकांना आज आपण सन्मानित केलेला आहे, त्यांचा गौरव करण्यात आलेला आहे. स्विफ्ट अँड लिफ्ट मीडिया ग्रुपद्वारे आयोजित या भारत उद्योग रत्न पुरस्कार सोहळ्यामध्ये, ज्यासाठी मला इथे येण्याची संधी मिळाली. निलेश साबे अ, आणि त्यांच्या टीमने हा कार्यक्रम आयोजित केला आणि मला इथे बोलवलंय. आणि या सगळ्या विदर्भातील वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या उद्योजकांचं खूप खूप मनापासून कौतुक आहे. Beauty, electronics, agriculture, students, I T, education, म्हणजे तुम्ही म्हणाल तो तो उद्योग क्षेत्र, त्या त्या उद्योग क्षेत्रामध्ये आपल्या विदर्भातील अ, तरुण, अम, अनुभवी आणि महिला अशा अ, महिला देखील आघाडीवर आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रात काम करतायत आणि कामगिरी बजावतायत अ, खूप उत्तमरित्या. त्यामुळे सगळ्या अ, या उद्योजकांना खूप खूप मनापासून अभिनंदन आहे त्यांचं, त्यांना शुभेच्छा आहेत. आणि वर्षाअखेरीस इतकी सुंदर अ, त्यांना पाठीवरती शाबासकीची थाप मिळालेली आहे. मला नक्कीच खात्री आहे की नवीन वर्ष अगदी जोमाने सुरू करतील आणि या सर्व अ, सर्व पुरस्कार प्राप्त विजेत्यांचं मी मनापासून कौतुक करते आणि पुन्हा एकदा अभिनंदन करते तुमच्या मार्फत. Thank you.
Bharat udyog ratn puraskar हे महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर या ठिकाणी इव्हेंट पार पडलं. या ठिकाणी अ, आपल्यासोबत मेकअप अकॅडमीचे अ, चेतना मॅम आपल्यासोबत आहे. अ, आज Sonali Kulkarni यांच्या हस्ते तुम्हाला पुरस्कार मिळाला, अ, काय भावना व्यक्त करणार आहे?
I am excited. मी सांगू नाही शकत आहे इन शॉर्ट. आता अं, त्यांची मूवीज जे आहेत, प्रत्येक मूवी ठीक आहे, मी पाहिलेली आहे. काही काही मूवीज थोडं हे झाले आहे, ठीक आहे. मेन म्हणजे कसं आहे, त्यांच्या हाताने मी अवॉर्ड असे एक माझं स्वप्न आहे, ड्रीम आहे समजून जा, ठीक आहे. एक ड्रीम होतं माझं थोडं की नाही चला आपण काही ना काही कसं त्यांच्या हाताने अवॉर्ड कुठं ना कुठं कुठून ना कुठून घेतलंच पाहिजे असं.
तुम्ही सगळ्यांना सुंदर बनवण्याचं काम करताय आणि तुम्ही अभिनेत्रीला भेटले आज.
आणि हा, आणि आमचं काम म्हणजे कसं आहे, सर्वांना सर्वांची जे सुंदरता, सर्व सुंदरता आपापल्या याने बरोबर असतातच, ठीक आहे. पण आणि आणखी आणखी आम्ही त्यांचे त्यांची सौंदर्य आम्ही वाढवतो, ठीक आहे, आपल्या मेकअपने असं.
हो, पण तुम्ही अजून थोडासा डेव्हलप करता ना.
आणि सर्वांना सांगू इच्छिते अं, की कसं कुणी ना कुणी कसं छोट्यातूनच मोठं होतं है ना, आणि प्रयत्न करत राहावं. अं, एक आता मी स्वतःचा आत्मविश्वास म्हणून कसं सांगते, ठीक आहे, मी माझ्यावर जे काही बी झालं किंवा जे बी काही मी स्वतःच्या ह्याने आता समोर आली एवढी, ठीक आहे, अं, म्हणजे स्वतःवर प्राऊड फील मी करते की अं, स्वतःच्या ह्याच्यावर अं, कसं ना कसं आपण थोडं थोडंसं का मोठं बिझनेस असो, छोटं असो नाही मोठं असो, ठीक आहे, बट सर्व लेडीज लोकांनी कसं एक अं, स्वतःवर अं, म्हणजे कॉन्फिडन्स ठेवून समोर पाऊल टाकावं असं तरी मला वाटतं. ठीक स्विफ्ट अँड लिफ्टकडून जे हां Swift and sorry Swift and लिफ्टमध्ये जे मला इन्व्हाइट केलं, ठीक आहे, त्यांच्याकरता थँकफुल, बहुत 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 बडा थँकफुल.
स्विफ्ट अँड लिफ्ट कडून हे हा हे जे इव्हेंट होतात ते यामुळे मनोबल सुद्धा वाढते, याबद्दल काय बोलणार? Okay ma'am.
अं,
ओके ओके ठीक आहे.